Happy birthday papa.
Thank you. आता काय बनवत आहे तू?
मेरा केक.
केक बनतोय.
हम्म.
चल बरं, मम्मी काय बनवते बघू आपण.
मम्मी तू काय बनवती?
हे काय घेतलंय? बीट,
मी काय बीटाचे पराठे बनवते आज पप्पासाठी स्पेशल,
बीटाचे पराठे स्पेशल.
आणि त्याच्यासोबत पुदिन्याची चटणी.
ठेवू दे मला, ठेवू दे ना.
पुदिना पण घेतलाय, चटणी वगैरे प्रोसेस सुरू झाली.
याला मी किसून घेतलंय, छान धुवून घेतलंय, साल वगैरे काढली आधी, आणि आता त्याला मस्तपैकी थोडंसं परतून घेते, म्हणजे त्याला नरमपणा येतो.
हां, हम्म,
आणि मग त्याला थोडं मिक्सरमध्ये फिरवते,
चालेल. शांडी, तू एका साईडला जाऊन बसतो का मध्ये मध्येच करतो? ए पोरा, साईडला सरक ना तू.
हम्म.
थोडी एक वाफ काढायची त्याला. आता
हम्म. नाही शांडी,
झाले.
किती वेळ आणखीन पराठ्याला? आज आत्ताशी तर सुरुवात दिसते मला.
चटणीची तयारी करते मी.
चटणी चालू आहे का?
पुदिना निवडलाय छान प्रकारे, तसंच नाही टाकू शकत ना थोडंसं आता पावसा पाण्याचं.
खोबरं, खोबरा,
मिरची घेतली, थोडंसं अद्रक,
हम्म, मिरची, लसूण वगैरे आहे त्याच्यात?
लसूण घ्यायचं ना,
सुंडी, तू काय खातो?
टरबूज.
टरबूज. अरे बाबा, इथे खोबरा आहे की.
जा लसूण आण शांडी.
चल लसूण घेऊन ये, चल जा लसूण घेऊन ये आपल्याला. पळ बरं.
हे इथे छान असं थोडंफार उकळून घेतलंय मी, आणि इथे घेतलंय कोथिंबीर, लसूण आणि थोडंसं मिरची. आता हे मी मिक्सरमध्ये फिरवते.
चलो,
हे टाकलंय मीठ,
चवीनुसार मीठ. ओके.
असं झालंय.
हम्म, अशा पद्धतीत झाला बारीक.
भांड्यात आपण टाकतोय लसूण, जी चटणी करायची आपल्याला ती. इथे टाकल्या हिरव्या मिरच्या, इथे टाकते खोबरा, ओलं नारळ होतं छानपैकी ते टाकले, टेस्ट येते आणि पण छान म्हणून.
हम्म,
याला थोडंसं ग्राइंड करून घेते आधी, म्हणजे बाकी सामान पण बसतं.
इसके साथ नमक भी डालना है. ओके. शांडी, तू एका जागेवर बसतच नाही का?
त्याला बघायचं असतं.
त्याला अरे बघ मम्मी काय बनवते तिकडं. ते झालं का बारीक? बघ बरं.
शेंगदाणे पण टाकायचे कच्चे, छान लागतात कच्चे शेंगदाणे.
हम्म.
ही झाली चटणी. आता याला द्यायचा तडका छान प्रकारे, लाल मिरची मस्तपैकी.
चटणी तयार झालेली आहे. आणि आमचा हम्म.
आम्ही केक बनवतोय.
आणि आमचा सँडी ना किचनमधून साईडला सरकतच नाही, नुसता मध्ये मध्ये करतो.
सर जेव्हा पप्पा असतात तेव्हा बरं का, पप्पा नसले म्हणजे नाही केलं.
त्याला तेच काम आहे नुसतं. हम्म. हे बदमाशपणा करतो नुसता, तो काही घेऊन बसतो हातामध्ये, आहे ना सँडी?
हे ना तर
हा आता व्हायच्या चला.
इथं मी घेतलंय गव्हाचं पीठ आता, आणि गव्हाच्या पिठात थोडंसं मीठ, थोडे तीळ आणि हे आपलं जे सारण आपण केलेलं आहे हे हे सगळं मिक्स करून छान प्रकारे एक आटा बनवून घेऊया आपण. हे टाकते तीळ आणि थोडीशी सोपा मिक्स झालेला आहे.
थांबा.
झालाय उंडा तयार. तवा ठेवलाय आता तापायला.
थांब थांब, हळू हळू, अरे हळू पिल्ल्या.
अशा प्रकारे उंडा झालाय मस्त.
थांब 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 थांब, तू कपडे घालस का? उसको तड़का, उसको तड़का मारा है जीरे का.
मराठीत बोला की आता व्हिडिओ मराठीत करतोय ना आपण.
<laughs> याला मस्त जिऱ्यांचा तडका दिलेला आहे. आता हे आपली झालेली आहे सध्या पुदिन्याची चटणी रेडी. शांडी, हे कोणता पराठा आहे?
ते ना
हा
Red colour beet paratha,
beat पराठा लेट
शांडीच्या रे कलर सारखाच, शर्टच्या कलर सारखाच, सेम कलर सारखा बनवला.
शर्टचा कलर,
असं
हा छान छान. एक पिंक पराठा, हार्ट पराठा आणि स्क्वेअर पराठा आणि
माझ्या
कलर वाईज पिंक पराठा.
हा आणि राऊंड पराठा, सर्कल पराठा.
येस.
सगळ्यांना सगळ्यांच्या आकाराचे पराठे.
सँडी, आता आपण हे डेकोरेशन केलंय ना, आता पप्पाला आपण कोंडून ठेवलेल्या रूममधनं आणायला जाऊ. तू काय म्हणणार पप्पाला?
हॅपी birthday पप्पा, मी तुम्हाला केक आणलं.
आणि त्यांना म्हणे तुम्हाला एक सरप्राईज आहे. थांब काजू,
थांब मला म्हणू दे. पप्पा, मी तुम्हाला केक आणलं, सरप्राईज.
हा होय, कुठे केक?
चला डोळे बंद करा, मग दाखवतो.
डोळे बंद करू का? ठीक आहे, चला चला दाखवा मला. मी डोळे बंद केले.
डोळे बंद करा, डोळे काय
हा हा हम्म हम्म
डोळे बंद असू द्या.
उघडू नका, उघडू नका, काय
कुठे? हा
उघडायचे नाही.
हा, अजिबात नाही.
उघडा.
हा उघडू का? उघडू?
सर
हा आपण आता ओपन करू त्याला. हम्म?
थांबा.
अरे सांगू दादा.
टेप काढा.
हा हम्म.
थांबा, टेप टेप काढू दे. इथे बसवा. बसा पप्पा.
बंद करून टाक. हम्म.
मी पण येऊ?
हा थांबा, हे केलं बरोबरच बंद.
थांबा.
काय ओपन करा, ओपन करा cake.
Open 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 open.
थांबा थांबा थांबा, केक लागला.
तरी का लागलेस तू?
थांबा.
Open.
हा
Surprise!
Happy birthday पप्पा.
हा
Happy birthday.
ढन टनन ढनन ढनन. दाखवा ना केक.
ए Sandy, thank you Sandy, thank you काजू.
इथे बसा. ओके.
चला दे आता. हा थांब.
थांबा थांबा.
Happy birthday
To you. Happy birthday to
to you Sandy भैया, सँडी भैया रे,
खायचंय.
Happy birthday
happy birthday to you,
To you.
पप्पा.
birthday Sandy.
पप्पाचा birthday.
हा thank you.
पप्पा म्हणा, पप्पा. पप्पाला चार आधी.
ये ले. हा अरे तसं नाही लावायचं. हम्म?
मावशी पण तसं लावत होती.
हा
बाय बाय.
हा चल ते तिकडे चालू आहे. हम्म
इथं पण चालू आहे शूटिंग.
हम्म थांबा, इकडे चालूच आहे ना.
काय म्हणजे? हम्म.
हम्म धर.
तुम्हाला चालू द्या की मला आधी.
हम्म.
हे ठीक असं चिटकून द्यायचं.
हम्म.
खायचंय.
खा.
हम्म झालं ना आता?
Oreo biscuit cake.
खायचंय.
हम्म काजाचा आवडता केक आहे ना काजा?
हे केकचा फोटो घ्यायचा.
ओरिओ केक आणला ना? थांबा थांब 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 थांब, आपले फोटो काढू. हम्म
थांबा, ग्लास आणू दे.
हम्म थांब काजू, थांबा काय नाही.
चला तर मग असा झालाय नवीन घरात birthday. नवीन घरात पण आता काही आठवणी जमा व्हायला चालू झालेल्या आहे. तर हे होते पराठे आणि हा आहे birthday केक ओरिओ फ्लेवरमध्ये काजूच्या आवडीचा. तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
Good bye.
Bye bye bye.
Bye.